साक्षी, होय.
काय वा?
काय करायला लागली?
काय नाही.
काय ते?
कुठं काय?
दाखव दाखव काय?
काय नाही तर.
दाखव. बोर खायला तुला पटतंय का थोडं तरी? हा?
काय?
काय काय खायला खातीस बा? किती सांगायचं? त्या दिवशी सांगितलं, आता बी सांगायला लागलोय. तू कुठल्या नाही बघून भरून बोरं खायला लागली खुशाल.
चांगलं लागते तो.
चांगली लागते तुला.
डॉक्टरनं म्हणले फळ ती खात जा. ही बोर फळच आहेत की मग.
डॉक्टरने सांगितलंय?
हा.
काय काय सांगितलं डॉक्टरने? बघा काय काय सांगितलं डॉक्टरनी. हिला बोलायचं तरी पटतंय का? बघून भरून बोर खात बसली इथे.
फळ नाही काही, फळ खात जा म्हणले डॉक्टर.
चिचा देऊ का आणून? काय काय सांगितलं ते सांग मला डॉक्टरने. चिचा, बोर ते सांगितलंय का? हा?
हा.
काय तुला पटतंय आणि काय सांगतीस काय? बास कर बाई, मडमडा मडमडा खायला लागली आमच्या.
तुम्हाला काय होतंय व? मी खायले तर.
ही बघ, इथं येऊन सुवार लगे बोराच बघून.
माझ्या मागच हात सजानी.
बघ ही बी बोर खावाट आहे काय? हा, खा मग जा. दे त्याला बी दे, दे की.
मी तेवढं लांबून मला इथून आणले तर मी जाऊन नाही आहे ना.
आणि दे थोडे. मग सगळे एक बी खाऊ देणार नाही, फेकून देईन सगळी. दे गपचिप.
धर.
हा, खा. येऊ द्या दुखणे, खावा. डॉक्टरने सांगितलं जणू हा नाही.
हम्म.
हो, संध्याकाळी फोन लावतो मम्मी पप्पाला. काय काय डॉक्टरने सांगितलंय तुला ते सांगायला लावतो.
लय गोड आहे तर.
ते काय काय डॉक्टरने सांगितलंय का सांगायला होतो. आणि तुला बी तुझे पप्पा आले का मग सांगतो कसं कसं काय काय खायचं. चिकू, काय करायला
खायला नाही भेटलं तिथं.
दुकानला गेलता की वाटतं? पैसे दिले ते ना?
पण तिथं दुकानं बंदच.
बंदच मग नाही काय आणलं?
घरात ठेवले ते कुरकुरे.
होय.
नाही तेव्हा बघा म्हणताय.
नाही.
आहा.
बघ इकडे काय खायली डॉक्टरने हिला काय सांगितलंय बघ.
तिकडे दे मला बी थोडे.
ए,
दुखणं येतंय.
तुला येत नाही का दुखणं? तुला येत नाही? दे त्याला दोन तीन.
हे बी खायलाय.
ते बघ, तुला बी खायचे का मग?
हा.
येऊ द्यायचं का दुखणं? येऊ द्यायचं?
हा. हा.
खावा मग, खावा.
मग तुम्ही न्यायचं दवाखान्यात.
पुन्हा सांगतो ते साक्षूबाईला कसं का मग तीच ना, पोरं कशी रडावायची ती तुला सांगतो पुन्हा.
काय मी काय आणलं खा म्हणायला का? तुम्ही दे म्हणायला.
हां, मग पुन्हा बराबर तुला कळतंय काय करायला लागले.
पोरं कसे रडवायचे?
एक काम ऐकत नाहीस तू ना, ऐकू नको, तसंच खा. तुझ्या मनाची सरकटी कर, काय करायची ती कर. डॉक्टरने तुला सांगितलं ना खा.
बोर खा म्हणले डॉक्टर, आंबूस जे खा वाटन ते खा म्हणले डॉक्टर, माहित आहे का?
हा.
हा.
बघून भरून बोरं खा म्हणले डॉक्टर.
ढोबणं भरून खाऊ का किती बी खाऊ, माझ्या माझ्या पोटाला जेवढं लागून तेवढं खाईन की मी.
बरं, भाकर खाऊ नको, बोरच खा पोटभर, का नाही?
हो खायले.
काय बोलती तुला आडवं बोलायला कळत नाही का ग?
रात्री बी बोर खा.
हा होय, हा तुला आडवं बोलायला का माणूस सरळ बोलायला तुला कळत नाही म्हणजे काय माणूस आहेस तू.
नाही कळत मला, कळत नाही. नाही हो कळत मला.
चिता घेतो तुला आता, टोपलं भरती बघून भरून आणून चिता बी खा. डॉक्टरने सांगितलं तर. डॉक्टर म्हणले नाही का फळं खात जा, शेप ती खा म्हणले, ही नाहीत का म्हणले.
शेप खा वाटत नाहीत मला.
असलं खा वाटतंय,
खायचं का तुम्हाला?
खातोच. एक गोष्ट ऐका झाली, हे सारखं बोरण हे असलं काही बी खाऊन खाऊन जेव्हा दुखणं येईन त्या दिवशी पण सांगितलेलं खाऊ नको बोरं. सारखं तिथं बोरीचं झाड आहे, सारखं जायला लागली बोरीच्या झाडाखाली आणि सारखं बोर आणून खायला लागली. तिथं घराच्या पलीकडून झाड आहे तर बोरापाशी जाते सारखं, आणि सारखं बोरं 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 करून आंबट जर होईल ना सगळं खोकला लागन. आंबट जर बोर एक सुद्धा शान नाही, सगळे बोरं आंबट. आणि ही पोरं पण त्यांच्या नादानं. ए कशाला खाता बरं? होय
मग तिला तर राहिले.
हा कशाला खातो?
मग तिला आमच्या खायला कशाला दिलंय तिला
कोणाला? मग ती खायली की तुम्ही खायचं का नाही?
का नाही?
काय होय तिनं
अजून तुम्ही तसला
एखादीनं तसं म्हणल्यास टाकून दिली असती बोरं, मडमडा खाती जागेवर.
मी नाही देणार तो टाकून, मला खायचे तर एवढे.
मी नाही तुझं बाई निकत दुखावं आणि पुन्हा निकत तू रडावी, मग तुला सांगतो, मग बराबर सांगतो, बराबर म्हणजे बराबर सांगणार.
बोरानं दुखत असते का हो?
कसं दुखायला होतं माग बोरानं दुखायला होतं ना गेल्या वर्षी, खोकला ही आयला डोकं जाम झालं आंबट बोराने.
काय गाड्यानं दुखते या. आता हिवाळा चालू झाला,
मग तेच ना तुला गारवा बी सांगतो ना, पुन्हा सगळं सांगतो.
हिवाळा झालाय चालू, थंडीनं दुखते आता,
गारवा पुन्हा पुन्हा म्हणून नको गारव्यानं झालं ना ह्याच्यानं झालं.
सर्दी खोकला होते आता.
तुला सांगतो पुन्हा का गारव्यानं होतंय का खोकल्यानं होतंय का सर्दीनं होतंय, बरोबर सांगतो. आणि पोरांनी बी आता रडू दे, तुम्हाला शाळेतून आलं की ही काम आहेत का बोर आणायला जायचं आणि खायची? होय मॅडमनं काय शिकवलंय?
काही नाही.
काय काय नाही खाऊन झाले का रिकामा हातात?
शाळेत नुसतं खायला जाते तर.
खाल्ले का सगळे बोरं? खायचे का अजून? हा हो जा तिकडं, जा अभ्यास कर बस.
ए हो तिकडं आता दुखणं लागतंय.
ते बी आहे फेकून दे तिकडे बोरं, लय नाटकं लावू नको. सारखं रोज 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 बोरं खायला लागली.
फेकून द्यायले
हा काय फेकून द्यायलाच का?
परी आणती द्या नाही, मग फेकून द्यायले द्या नाही.
एक एक बी बोर सोडलं नाहीस ना, सगळे खाऊन टाकले ना. कोणी दिले का आणून तुला बोरं? अय कोणी दिले आणून?
मी आणले जाऊन.
तुझं आणलेत का?
हं
तुला कोणी जायला सांगितलं होतं तिकडं तेवढं लांब? कोणी जायला सांगितलं होतं? कोणी जायला सांगितलं होतं?
तुम्ही
मार खाते ना का तू, हसण्यावर घेऊ नको, नीट सांगायला लागलोय.
लांब आहे का कुठं? इथंच आहे की.
तुला कोणी जायला सांगितलं ते सांग मला. लय भारी बोलू नको,
हा हे ना सांगितलेलं पिल्लू ना.
नाही
लय नाटक करू नको. तुला नीट सांगतो तेवढं ऐकत जा. लय नाटकं जर केले आता मम्मी पप्पाला फोन लावीन म्हणजे न्या द्या पोरीला कुठं भिंडा तिकडं हिर हाया तिकडं तुझ्या लेकर याच्यात महाग. हा होय
हिरीच्या अलीकडे आहे की बोर.
इकडे दे बोल, इकडे दे,
हा नाही नाही बंद करते खायचं, बंद करते म्हणले की
इकडे इकडे दे. ठेव. कवा कवा करतेस बंद? कवा करतेस कवा?
आता
मग आपण बोला एखाद्याला लगे हे झालं असतं, ठेवली असते बोर.
बंद करते की.
इकडे दे बोराचं टोपला, इकडे दे बोराचं.
हो का अंकल,
सगळे नालीमध्ये फेकून देईन सगळे.
तुम्हाला काय आहे?
दे इकडे दुसरं बाजूला आणून दे.
मी एवढं लांबून येतून आणलीत मला खायला, फेकून राहायला काय
थोडे थोडे खायचे असेल ना, बघून बघून खायची पद्धत असते का? मडमडा मडमडा चालूच आहे तुझा. हा काय कुणाला नीट बोल, मी नाही खात.
तुम्हाला खायचं
तुला मुद्दाम करतेस का तू? सांग ना मला, मुद्दाम तुझ्या मनात आहे का काय दुखावं म्हणून?
नाही हो, खाऊ वाटते तो बोर खाऊ वाटते तो.
हा काय तुला पटायलं काय? खा अजून, मला बोलू बी नको आता. तू कसं खायचंय ते खा बरं का?
<laughs>
वापर बोलते इकडे इकडे
नका सोडा,
जा तिकडे आता. हे बोर, हे सगळे कच्चे बोर कुठले वेळा इथून खायला लागली कच्चे बोर.
जाऊ तिकडं, मला बोलायचं नाही.
हो कोणी बोलायला लागले? जा नाही बोलत.
नाही बोलायचं, जाऊ.
हा, मी बी नाही बोलत. जा जा. ए बोरा घेऊ नका, जा तिकडे. तू बी लय आला केलंय माझीन बोर लागला का लागे ते आटोळी ती फेकून तोंडात संपायली तिचं लागली चावून खायला कवर बी. आता जातो बोराकडच्या झाडाकडे, मग तुला सांगतो. गपची बोराच्या झाडाकडे गेलती होय त्या दिवशी, जाऊ द्या म्हणलं.
तुम्ही काय करायला खायला का
हा कोण कोण खायलंय?
तुम्ही?
कुठे खायलोय? इथं माझं तोंड बघ, ही माझ्या तोंडात आहे का? हा आहे काय बोर? हाय खायला का बोर?
द्या मग.
थोडे थोडे खायचे असते, खाल्ली तरी लय एवढं लय खायचे नाही.
हो थोडे थोडेच खाते,
कवा
खाते म्हणले की थोडे द्या.
सगळं नाही काय बाई सगळं एक तरी शहाणा बोर आहे का ह्याच्यात? सगळे कच्चे बोर.
गोड आहे तो.
हा,
असले गाबुळे कच्चे आहेत.
आणि उद्यापासून काय सांगतोय, उद्यापासून बोराकडे जायचं नाही, काही नाही बरं का? नीट सांगतो ते ऐकायचं, कळलं ना? <coughs> कळलं का?
जाते मी.
जा मग मम्मी पप्पाकडे जा. हे तर कुठं जायचे ते हिंट पण तिकडं, मला नको सांगू.
द्या, नाही नाही जात, द्या द्या ते बघ ना.
नाही नाही, हिंट तिकडं कुठे हिंडायचे ते हिंट मला
नाही जात म्हणले की द्या ते बघ ना.
वाढू नको लय, आवाज वाढू नको, माणसं इथून वाढायचे.
बर जावा मग, जावा जावा, नाही खात.
हां नीट सांगायचं. मग मम्मी पप्पा काय जायचे ना खायचे बोरं, कुठं जायचे तिकडे हिंडायचं.
जावा.
सांगितलं ऐकू आहे तुला मागापासून, मिरची जायला लागलोय ना? होय होय, वापस बोलायला लागले का? हा
हे बघा लेकरं गायलेत मागून.
कुठं आहे? लय बोरं खायचे का? लय हसू येते सांगायचं तुला. हो का तिकडे हसतो सांगतो तुला सांगायचं का?
माझ्या तोंडात आहे का ते?
बघ ते खायला झालं तुला पटायला लागलं का खायला? लिकून नाही माहिती खात.
नाही खात.
हा उठ मग, उठ इथलं जा घरामध्ये. बोर आता बोराकडच्या झाडाकडे जाऊ नको बरं का? काय म्हणताय इकडं ऐक. हा जा, असू दे, नको बोलू, जा.